नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 26 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवक आली आहे 425 क्विंटल, किमान दर 4930 रुपये, कमाल दर 5670 रुपये, सर्वसाधारण दर 5570 रुपये. तसेच पुढील बाजार समिती पुणे आवक आली 43 क्विंटल, किमान दर 7200 रुपये, कमाल दर 8200 रुपये, सर्वसाधारण दर 7700 रुपये. तसेच पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवक आली आहे 348 क्विंटल, किमान दर 4900 रुपये, कमाल दर 5375 रुपये, सर्वसाधारण दर 5150 रुपये. तसेच पुढील बाजार समिती कारंजा आवक आली आहे 2500 क्विंटल, किमान दर 5000 रुपये, कमाल दर 5400 रुपये, सर्वसाधारण दर 5270 रुपये.